ज्येष्ठ नागरिक शांततेसाठी बसतात अशा जागेचा उद्देश स्पष्ट आहे सार्वजनिक हित आरोग्य पर्यावरण आणि शांतता मात्र शुक्रवारी तीस जानेवारी वीसशे सव्वीस रोजी सायंकाळी सात ते आठ तीस या वेळात स्त्री पुरुष <coughs> नमाज पठण केल्याची घटना समोर आलेली आहे ही बाब कोणत्याही बाजूने पाहिली तरी गंभीरच आहे कारण प्रश्न धर्माचा नाही प्रश्न सार्वजनिक जागेचा सा नियमाचा परवानगीचा आणि शहरातील शांततेचा आहे आज जर एखाद्या आज जर एखाद्या गटाने परवानगी न घेता सार्वजनिक जागेत दुसऱ्या गाठाने तेच करेल मग सार्वजनिक जागा परवानसाठी न राहता ज्याचा ताबा अशी होईल होईल व तिथूनच सुरू होतील शहरातील वीज ते संशय तणाव आणि भांडण नगर परिषद चिपळूण प्रशासनाने हे लक्षात घेतले पाहिजे कि सार्वजनिक जागा ही धर्म प्रदर्शनाची जागा नाही ती कायद्याच्या आणि सर्व समाजाच्या या घटनेची आणखी एक पैलू असा आहे की अशा कृतीमुळे सामाजिक चढोका धोका येतो चिपळूण हे सांस्कृतिक शांतता आणि एकोकाचे शहर आहे येथे जर सार्वजनिक जागेमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम सुरू झाले तर शहराच्या शांततेला जाणीवपूर्वक आव्हान दिल्यासारखे होईल कायद्याच्या दृष्टीने पाहता परवानगीशिवाय सार्वजनिक ठिकाणी धर्मविधी समाव सार्वजनिक शांततेचा भंग नियमाचे उल्लंघन हे दखल पात्र ठरू शकते प्रशासनाने ही किरकोळ आहे म्हणून दुर्लक्ष करू नये तर मुद्द्या हे दुर्लक्ष मोठ्या आधीच पॅट्रोल ओतल्यासारखे होईल म्हणून आता वेळ आलेली आहे की नगर परिषद व पोलीस प्रशासनाने नंबर एक घटनेची सीसीटीव्ही तपासणी करणे नंबर दोन सहभागी व्यक्तींची ओळख निश्चित करणे नंबर तीन भंग सिद्ध झाल्यास कायदेशीर कारवाई करणे नंबर चार परवानगी घेतली होती का याची नोंद तपासणे सार्वजनिक ठिकाणी स्पष्ट फलक लावणे सांगावे परवानगी शिवाय कोणालाही धार्मिक राजकीय समा जमाव किंवा विधी निषेध आहे कारण आज जर आपण गप्प बसलो तर उद्या नारायण तलावावरून प्रश्न उठे हा तलाव, तलाव सार्वजनिक आहे की कोणाच्या मर्जीचा शहरातील शांतता ही कोणाच्या धार्मिक हट्टाची बरी ठरू नये कायदा सर्वांसाठी समान आहे आणि सार्वजनिक जागा सर्वांसाठी पवित्र आहे आपला एक ज्येष्ठ नागरिक करता दुणा। दुणा। एक, एक समाज जर असा करत बहुसंख्य समाज पण तेच जाऊन आता बहुसंख्य समाजात जर का तिथे रोज करायला लागलो की पुन्हा तो आक्षेपाचा विषय आपला होणार की तुम्ही असं कसं करता मग समोरचा करतोय म्हटलं ऍक्शन लाच जर का थांबली गेली

आम्ही बाहेर थांबतो वरांड्या तुम्ही करून घ्या आणि तुम्ही बोलत सगळ्यांना जागा मागतो दुकान आहे का ऑब्झर्वेशन करा या लोकांची रिक मस्ती आहे हे लोक आता काय करायला लागेल आपली जे मेन मेन मंदिर आहेत याच्या बाहेर मुद्दाम फुलवारा लावायचा मुद्दाम फळ वाला लावायचा वाला लावायचा का टोकली आम्ही एक दोघांना टोकली की तिथे परत येत नाही पण पुन्हा रोटेशन तिथं जाऊन दुसरीकडे बघताय म्हणजे हे कुठेतरी ठरवून चाललेलं आहे आमचा सांगायचा उद्देश असा आहे की आपला समाज शांतता प्रिय आहे आम्ही सर्व गोष्टी शांतते वारंवार करतायत घटना आणि आपण गप्प बसायचं आणि आता तर सार्वजनिक ठिकाणी इतक्या उघड करत असतील तर आता हे अमान्यच आहे म्हणजे हो छत्रपती शिवप्रताप छत्रपती शिवाजी महाराज बाहेरच्या जागे आज नव्हे पण आपल्याला त्यावेळी काय सांगितलं की का। ला ला ते तुम्ही आता महाराजांनी अब्दुल खानाचा पोतळाला आपण लहानपणापासून शिकतो पण त्याने तेव्हा पोलिसांनी पण असं सांगितलेलं की नगरपालिकेची खासगी जागा तुम्ही ह्याच्यात हा कार्यक्रम घेऊ शकत नाही आणि त्यावेळी आपण तो कार्यक्रम म्हणजे असं त्यांनी ते केलं त्यावेळी आपण नव्हतो त्यावेळी कसं प्रशासकी पण त्यावेळी सुद्धा त्यांनी पोलिसांनी प्रचार करताना म्हणजे पी टी उषा फोन केला त्यांनी के उत्तर हे असं दिलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला मोठा आधार दिवशी गेला त्या दिवशी ते आपल्याला शिरे करून परंतु आता त्यांनी या गोष्टी करण्यासाठी कालपासूनच संध्याकाळ होतो की बातमी आपल्याला व्हॉट्सअपद्वारे दिली होती त्या पद्धतीनं माझी योजना जेव्हा चालू आहे सी सी फुटेज आपण काढलं त्याच्यावरती योग्य ती कारवाई त्या माणसावर नगरपालिकेचे विचार माझ्याकडे नवीन आहे मला कल्पना नाही की असं कोण बोलला असेल तर जो असा बोलला असेल त्यालाही त्या त्रुटीवरून कामावर काढून टाकणार जाईल असे माणसं आपण ठेवणार नाही आणि याच्यापेक्षा आपण तिथे कडक करू जेणेकरून ठिकाण नाही कुठलं चालू गेले ठिकाण त्याच्यामध्ये बाकी होणार नाही अशा पद्धतीने आपण करू म्हणजे कसं होतं की आता आपण तुम्हाला माहिती नाही तर पर्यंत मी जाऊन मिळण्याचा कारण काही आज पालकमंत्री येतात कुठल्या आपण उपमुख्यमंत्री शिंदे साहेब तर त्याच्यामध्ये दोन ह्या गोष्टी आहेत मिळू नये म्हणून फक्त तुम्ही तुमच्या पुढे गोष्टी करता येईल नव्हती ऐकून मला ऐकून घेतलं आपण त्यांना चित्र ते काढून त्यांच्यावर येतोय की दाखवायला जाणार नियम आणि आमची एक विनंती आहे की ह्या जे लोक कोण आहेत सहा सात आठ लोक यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि आम्ही सर्व संघटना म्हणून काहीतरी वेगळं आहोत शंभर टक्के गुन्हा दाखल होणार त्यांच्यावरच नाही होणार जे कर्मचारी होते नगरपालिकेत त्यांच्यावरही होणार कारण काय आहे याला की त्यांनी जर तेव्हा तेव्हा हे केलं तर त्याचं कर्तव्य होत कि, जो जो कि, कि पहला पहला हो ते फक्त एक्सरसाईज किंवा चालणं किंवा बसणं यासाठी नमाज पठण करणं किंवा आरती करणं किंवा कुठल्याही धार्मिक गोष्टी तर ठिकाणच नाहीये त्यामुळे आपण पहिलं काय करूया की त्याचं पहिलं तिच्याकडे येऊ द्या त्या पद्धतीनं पोलिसांना पण यंत्रणा लावलेली आहे दोन नेते येणार असल्यामुळे गडबड झाला माझ्या पोलिस यंत्रणेची पण झाली आहे ती फक्त होऊ द्या मग त्या पद्धतीने आपलं शिष्टमंडळ आहे तुम्हाला त्याच्यावर जो बोलत जाकर होते तुम्हालाही बोलवलं जातं त्या पाच मिनिटा जे पाच माणसं त्याबद्दल पुढे जावं गेले हा की उद्याच्या उद्या मला चित्रपट क्लिअर येला म्हणून मी काही व्हॉट्सअपला तुम्हाला पाठवून देवतो तुमच्या नंबर ला मला असं सांगा की आपल्या ज्या कारण तर विषय मिनिट की लोक आले ऑफिसला पाठवा सर एक मिनिट अजून एक खेळणी वाला आणि एक स्नॅक्स वाला तिथे बसतो तो पण विशिष्ट धर्माचा अशी चर्चा आहे तर तो तिथं टोटली अशा प्रकारचे धंदे करण्याला बंदी करावी जेणेकरून आज पाण्याच्या बाटल्या किंवा खाणं जाणार नाही तुम्हाला कल्पना नसेल की जेव्हा मी बसायचं बसलो दुसऱ्या दिवशी घेतलं की माझ्या त्या नारायण तलावाना मोकळा श्वास घ्यायला पाहिजे आणि तुम्ही बघितलंय की बऱ्यापैकी आपण ती स्वच्छता कारण बाहेरच्या माणसाला कळलं पाहिजे आतमध्ये नाही चाललंय कारण तिथे पूर्वी काय व्हायचं तर गाजणी मुलं कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी पण असं शब्द बोलायला थोडस वाटत आणि मग आम्ही सीसी फुटेज केलेला आता दाळी एवढी वाढली होती गाड्या आपण हस्त्यावर तुम्ही अजून दिवसांना बघा सगळ्या पद्धतीने आपल्या माणसाला कळेल की बाहेर काय बाहेरच्या माणसाला कळेल आत्ता काय त्यामुळे हा जो काही गंभीर विषय झाला याच्यामध्ये पहिला आपण लक्ष टाकूया असं होणार नाही याची काळजी घेऊन आपण काम करूया तर तुम्ही मला पाच जण शिष्टमंडळ पोलिस स्टेशन कारवाई होईल